जयसिंगपुरात चोरट्यांनी आठ दुकाने फोडली. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे व्यापाऱ्यांची सुरक्षा रामभरोसे. चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद. जयसिंगपूर येथील कोल्हापूर सांगली बायपास मार्गावर उमळवाड फाटा या ठिकाणी असणारे हॉटेल, पानटपरी, वडा सेंटर तसेच बेकरी या दुकानांवर चोरट्यांनी सोमवारी रात्री आठ दुकाने फोडून अंदाजे ब्याऐंशी हजार पाचशे रुपये रोख रकमेसह मुद्देमाल चोरला. उमळवाड फाटा या ठिकाणी एकच खळबळ माजली आहे. चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून चोरीचे सत्र सुरू असून पोलिसांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने येथील व्यापाऱ्यांची सुरक्षा रामभरोसे बनली आहे. पोलीस घटनास्थळी पाहणी केली असून मंगळवारी दुपारपर्यंत पोलिसात गुन्हा दाखल झालेला नाही.
घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार जयसिंगपूर येथील कोल्हापूर सांगली बायपास रोडवरील उमळवाड फाटा या ठिकाणी असणारे राजलक्ष्मी वडा सेंटर, सागर बेकरी, शिवभक्त नाश्ता सेंटर, कुराडे फ्रूट स्टॉल, गुरुदत्त दाबेली, साई पानटपरी, मंगेश्वर चहा टपरी, सदानंद नाश्ता सेंटर, सताक्षी हॉटेल ही दुकाने सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी फोडून दुकानातील रोख रकमेसह एकूण ब्याऐंशी हजार पाचशे रुपयेसह मुद्देमाल चोरट्यांनी चोरला आहे. सदरची घटना लक्षात येताच याबाबत संबंधित दुकानदार जयसिंगपूर पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन चोरी झालेल्या दुकानांची पाहणी केली आहे. याबाबत मंगळवारी दुपारी दोन पर्यंत गुन्हा नोंद नसल्याचे सांगण्यात आलं आहे. या घटनेने जयसिंगपूरसह परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. जयसिंगपूर पोलिसांनी तात्काळ चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी व्यापाऱ्यांमधून होताना दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.